नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जिल्ह्यानुसार यादी पहा. तर शेतकरी मित्रांनो, परिमाण हा या योजनेचा एक महत्त्वपूर्ण पैलू आहे. थकीत कर्ज माफ झालेल्या शेतकऱ्यांचा क्रेडिट स्कोअर चांगला होतो. त्यामुळे भविष्यात त्यांना नवीन कर्ज किंवा अर्ज सुविधा मिळणे सोपे जाते. बँक देखील चांगल्या क्रेडिट स्कोअर असलेल्या शेतकऱ्यांना आवश्यक ते कर्ज देण्यास तयार असतात. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. अल्पभूधारक किंवा सीमित शेतकरी असणे हा पहिला महत्त्वाचा निकष आहे. शेती, पशुपालन किंवा मत्स्यपालन करणे शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरतात. कर्ज KCC योजनेअंतर्गत घेतलेले असणे आणि ते केवळ शेतीशी संबंधित कामासाठीच वापरले असणे आवश्यक आहे. बँकेच्या नोंदणीनुसार थकीत किंवा न भरलेले कर्ज असावे. योजनेने निर्धारित केलेल्या कालावधीत कर्ज यासाठी पात्र ठरतात. हे पण तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, पेन्शन आधारच्या पेन्शनमध्ये तब्बल 7.500 रुपयांची वाढ. म्हणजे शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार card, PAN card, passport size photo, ration card, bank statement, KCC खात्याचे पासबुक किंवा स्टेटमेंट आणि रद्द केलेल्या चेक यांचा समावेश होतो. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया अतिशय सोपी आहे. राज्य सरकार किंवा कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन नोंदणी करता येते. तर शेतकरी मित्रांनो, नवीन वापरकर्ता आधार नवीन नंबर, मोबाईल नंबर आणि KCC number देऊन नोंदणी करावी लागते. त्यानंतर कर्जमाफी विभागात जाऊन KCC कर्ज खात्याचे तपशील भरावे लागतात. आवश्यक कागदपत्रे अपलोड करून अर्ज सादर करावा लागतो. तर शेतकरी मित्रांनो, अधिकारी कर्ज आणि कागदपत्रांची पडताळणी करतात आणि सर्व योग्य असल्यास कर्जमाफीची प्रक्रिया सुरू होते. तर शेतकरी मित्रांनो, थोडक्यात KCC कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. कर्जबाजारी शेतकऱ्यांना ही योजना नवसंजीवनी देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, योजनेमुळे शेतकरी कर्जमुक्त होऊन नव्या योजनेने शेती करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, त्यांचे जीवनमान सुधारण्यास आणि शेतीचा विकास करण्यास या योजनेची मोठी मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, खरंच हे शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी खूपच छान अशी योजना आहे. शेतकरी मित्रांनो, आता लवकरात लवकर हे सर्व कागदपत्रे जमा करा आणि हो, एकही कागदपत्र सोडू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.